नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संदर्भात काही दिवसांपूर्वी बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी कुंभमेळा प्राधिकरणाची स्थापना करण्याच्या सूचना देण्याबरोबरच कुंभमेळ्याच्या संदर्भात त्यांच्या काही कल्पनांची मांडणी केली आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्याही सूचना दिल्या होत्या. त्यानंतर नाशिकचे विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी नाशिकच्या कुंभमेळ्याशी संदर्भात सर्व विभागांच्या प्रमुखांची बैठक घेतली आणि त्यात काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. या सूचनांमध्ये प्रामुख्याने सिंहस्थासाठी 5 पट गर्दी जमणार आहे हे गृहीत धरून नाशिकच्या गोदावरीच्या दोन्ही तीरांवरती आता अस्तित्वात असलेल्या घाटांची लांबी आणि रुंदी आणखी 5 पटीने वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. यामध्ये त्यांनी साधुग्रामसाठी 500 एकर जमीन भाडेतत्वावर काही काळापुरती घ्यायची आहे आणि तेथे साधुग्राम उभारायचा आहे अशाही सूचना दिल्या आहेत. याशिवाय नाशिकच्या तपोवन आणि ramkund या भागामध्ये कोणत्याही बाजूने आलेल्या भाविकांना थेट प्रवेश मिळावा असे थेट रस्ते बांधण्याच्याही सूचना दिल्या आहेत. याशिवाय नाशिकच्या चहू बाजूने असलेल्या प्रमुख रस्त्यांमधील दिंडोरी रोड, शिर्डी रोड या रस्त्यांचेही मजबूतीकरण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हे सर्व करत असताना काही गोष्टींची येथे आठवण करून देणं गरजेचं आहे. 2015च्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळीही प्रचंड गर्दी होणार म्हणून असंच नियोजन करण्यात आलं होतं. गोदावरीच्या दोन्ही तीरांवरती जवळपास 5 किलोमीटरचे घाट बांधण्यात आले होते. नांदूर येथे दसक पंचक येथे हनुमानाची मोठी मूर्ती उभारून तेथे घाट बांधण्यात आले होते आणि भाविक मोठ्या प्रमाणावर आल्यानंतर त्यांना नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून थेट तपोवनात आणि दसक पंचक येथे स्नानासाठी न्यायचं असं प्रशासनाने नियोजन केलं होतं. मात्र या नियोजनाचा प्रचार देशभर एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला की भाविकांच्या लक्षात आलं की आपल्याला रामकुंडापर्यंत पोहोचू दिलं जाणार नाही. यामुळे भाविकांनी त्या पहिल्या पर्वणीला येणंच नापसंत केलं. यामुळे पहिल्या पर्वणीला फज्जा उडाला असं म्हटलं तरी चालेल. प्रशासनाला जाग आली की आपण केलेल्या कडक नियमांमुळे किंवा चुकीच्या पूर्वतयारीमुळे भाविक सिंहस्थ कुंभाकडे पाठ फिरवलेले आहेत. यामुळे त्यांनी दुसऱ्या आणि तिसऱ्या पर्वणीला आपण पहिल्या पर्वणीच्या वेळेस केलेल्या चुकीच्या नियोजनात दुरुस्ती केली आणि परिणामी दुसऱ्या आणि तिसऱ्या पर्वणीला भाविकांची संख्या वाढली. हे एवढं सविस्तर सांगण्याचं कारण असं आहे की गेडाम यांनी आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं तपोवनापासून तर नांदूरपर्यंत गोदावरीच्या दोन्ही बाजूनं घाटांची लांबी वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत.
मुळात मागच्या सिंहस्थाच्या वेळेस तयार केलेल्या या घाटांवर कोणाही भाविकांनी आंघोळ केली आहे का, हा मुख्य प्रश्न आहे. मग 2015च्या सिंहस्थात जी चूक केली की ज्याच्यामुळे भाविक आले नाही, आताही जर गोदावरीच्या दोन्ही तीरांवरती नांदूरपर्यंत आपण घाट बांधले तर त्या घाटांवर भाविक येतील का? प्रशासनाने कितीही बळजबरी केली तरी भाविक तिथं पोहोचणार नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनी नुकताच प्रयागराज येथील कुंभमेळ्याचाही दौरा केला, तेथे पाहणी केली, पण ही पाहणी करताना त्यांनी ही महत्त्वाची गोष्ट दुर्लक्षित केलेली आहे असं वाटतं. प्रयागराजलाही मोठ्या प्रमाणावर भाविक येणार असाच प्रशासनाकडून आधी अंदाज बांधण्यात आला होता आणि त्या अंदाजातूनच प्रयागराज येथे गंगा नदीवरती जवळपास 22 पूल बांधण्यात आले होते आणि त्या 22 पुलांना लागून तेथे तात्पुरते घाट तयार केले होते आणि देशभरातून मोठ्या संख्येने येणारे भाविक त्या घाटांवर स्नान करतील आणि तेथूनच ते परततील अशी व्यवस्था होती. ही व्यवस्था कागदावर खूप छान दिसते, परंतु जे भाविक संगम तीर्थ असो वा ramkund असो वा कुशावर्त तीर्थ असो येथे स्नानासाठी येतात तेव्हा त्यांना त्या तीर्थाचं त्यांच्या मनामध्ये एक श्रद्धाभाव असतो आणि त्या श्रद्धेभावातून ते तिथं जात असतात. पाणी तर त्यांच्या घरातही असतं आणि गंगेत किंवा गोदावरीतही असतं. गंगेच्या हिमालयापासून तर बंगालच्या उपसागरापर्यंत आणि गोदावरीच्याही ब्रह्मगिरीपासून तर बंगालच्या उपसागरापर्यंत गोदावरी आहेच आणि ती तितकीच जीवनदायिनी आणि पवित्र आहे. परंतु हे असलं तरी भाविकांची काही श्रद्धास्थान आहेत की ज्या ठिकाणी येऊन ते दर्शन घेतात आणि स्नान करतात. जसं गंगेच्या बाबतीत संगम तीर्थावर स्नान करण्याला महत्व आहे. शेकडो किलोमीटरवरून त्रास सहन करून आलेला तो भाविक केवळ संगम तीर्थावर जाण्यासाठी आटापिटा करत असतो आणि त्याच्या या संगम तीर्थावर जाण्याच्या आटापिटामुळे केवळ संगम तीर्थावरच भाविकांची गर्दी होती. उरलेले 22 पुलांवरती तेथे तात्पुरत्या तयार केलेल्या घाटांवरती अजिबात भाविक स्नानाला जात नव्हते आणि त्याचाच परिणाम आपण बघितला की तेथे एक दुर्घटना घडली. म्हणजे सर्व भाविकांना संगम तीर्थावरच जायचं असतं. प्रशासनाने त्यांना कितीही इतर ठिकाणी स्नानासाठी सुविधा दिल्या तर त्यांना नको असतो, त्रास झाला तरी चालेल पण स्नान हे संगम तीर्थावरच करायचं. तिथं जशी भावना आहे तशीच नाशिकला गोदावरी ही दक्षिण वाहिनी आहे आणि ती दक्षिण वाहिनी कुठे झाली आहे तर रामकुंडावर झाली आहे. देशभरातून भाविक गोदावरीत स्नान करण्यासाठी कुंभमेळा काळामध्ये येतील, पण प्रत्येकाला स्नान हे रामकुंडावर करायचं आहे. यामुळे रामकुंडावर येणाऱ्या भाविकांना तेथे स्नान करण्यास कसं मिळेल, तेथे त्यांना त्रास कमी कसा करता येईल, त्याचं नियोजन कसं करता येईल यासाठी प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. मात्र तेवढं सोडून प्रशासन घाट बांधण्याला लागलाय.
मागच्या कुंभमेळ्यातही 6 किलोमीटरचे घाट नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे बांधले, परंतु त्या वाढीव घाटांचा काही उपयोग झाला नाही. त्र्यंबकेश्वरला सुद्धा जव्हार फाट्यावरती गोदावरीवर घाट बांधून ठेवले होते, ते आज त्या घाटांची जाऊन दुरावस्था एकदा प्रशासनाने बघितली पाहिजे. त्या घाटांवरती ना कुंभमेळा काळात उपयोग झाला ना उरलेल्या 12 वर्षातही त्यांचा उपयोग झाला. तशीच परिस्थिती गोदावरीत आहे. तपोवनाच्या दोन्ही बाजूला असो, अगर नांदूरच्या दसक पंचकच्या घाटावरती असो, त्या घाटांचा उरलेल्या 12 वर्षातही काही उपयोग झाला नाही आणि प्रत्यक्ष सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पर्वणी काळातही उपयोग झाला. आता किती मोठे घाट बांधले, जर भाविकांना समजलं की आपल्याला ह्या वाढीव घाटांवरती दसक पंचकच्या भागामध्ये स्नान करण्यास सांगणार आहेत, तर भाविक कुंभमेळा काळात नाशिकला येणारच नाहीत. 2015च्या सिंहस्थ कुंभमेळा पर्वणीच्या पहिल्या पर्वणीच्या वेळेस जे घडलं त्याची पुनरावृत्ती टाळायची असेल तर प्रशासनाने पुढचं नियोजन करताना मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस आपल्या काय चुका झाल्या होत्या त्या एकतर तुमच्याकडे काही डॉक्युमेंटेशनमध्ये त्या लिहिलेल्या असतील तर त्या समजून घ्या, नसल तर मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेस जे अधिकारी ड्युटीवर होते, प्रत्यक्ष नियोजनात होते, जे पोलीस अधिकारी होते त्यांच्याकडून ते समजून घ्या, त्यांचे अनुभव ऐका आणि त्या चुका टाळा. भाविक कुंभमेळ्यासाठी येत असतात, परंतु त्यांची श्रद्धा असलेल्या ठिकाणी डुबकी मारण्यासाठी येत असतात. हे या कुंभमेळ्याचं नियोजन करताना प्रशासनाने विसरू नये एवढीच अपेक्षा. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.